आज आपण या ठिकाणी ही कोड्याचं माळ असणार आहे, ह्या कोड्याच्या माळावर आलेलो आहोत. तर ही कोड आता आपण बघणार आहोत. तर आमचे भाचे विश्वतेज जठार या कोड्यातून आता आज जाणार आहेत. तर या बघा बरं, बघूया आता आपण कसं कसं होतंय ते, बाहेर निघतेत का काय होतंय ते पाहूया. निघलं ना बाहेर? हा, याच्यातून निघलं. आता दुसरं एक कोडं शेजार आहे ते आपण पाहूया. या. तर आता ह्या कोड्यातून प्रवेश करत आहात. या. तर हे कोड्याचे माळ दहिवडी कराड या रोडपासून, पुसेशिवळे या गावापासून 8 किलोमीटर अंतरावर आहे. तर या ठिकाणी आमचे यमाई देवीचं मंदिरचा डोंगर पलीकडे दिसत आहे. हां हां, तर त्या ठिकाणी ते कोडं चुकलेलं आहे त्यांचं. तर हे कोड्याचे माळ प्रसिद्ध असणारे या ठिकाणी आपण आज आलेलो आहोत. तर अशा प्रकारचं या ठिकाणी दोन कोडी आम्हाला सापडलेले आहेत. तर अवश्य एक वेळा या ठिकाणाला भेट द्या. हे ठिकाण आता लुप्त होत चाललंय थोडक्यात. या ठिकाणी येण्यासाठी रस्ता साधाच आहे, मोठी गाडी येण्याची शक्यता कमी आहे, मोटरसायकलवर यावं लागणार आहे. हा अशा प्रकारचा रस्ता आहे.
तर अशीच प्राचीन मंदिरे, गडकिल्ले, रहस्यमयी ठिकाणी पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा. तर आता आपण इकडे पुढे असेच औंध गावाकडे चाललेलो असताना पुढे एक आपल्याला हे कोडे सापडलेले आहे. तर तेही आपण कोडे पाहत आहोत. हे कोड्याचे माळ प्रसिद्ध असणार ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि ते माळ आपण पाहतोय. तर मोठं कोड आहे हे. तर या ठिकाणी आपल्याला हे कोड्याचे माळ म्हणून प्रसिद्ध असणारे या ठिकाणी आपल्याला ही तीन कोडी सापडलेली आहेत. आता पुढे जरी आपल्याला सापडलं तरी ते आपण पाहणार आहोत.